अरे भाऊ, राम राम.
राम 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 राम, या बसा.
काय सोयाबीन आणलं होतं का?
हो.
काय भाव गेलं?
काय हे गेलं बा 4200 रुपये.
4200.
हो.
बरं गेलं ना?
बरंच गेलं. त्या लोकांच्या कायचे बरे भेटले?
भाव बरे नाही भेटले का? किती पाहिजे होते?
कमीत कमी या सरकारच्या धोरणाच्या नुसार कमीत कमी 6 ते 5, 5.5 मध्ये तरी झालं पाहिजे.
हा. हे बरोबर आहे. 4200च गेलं नाही?
हो.
बरं, मग आता काय लाव लागवड निघून चार पैसे उरण ना?
काही उरायची शक्यता नाही. सहा बकऱ्या तर कुट्याच्या इकूनच टाकल्या.
सहा बकऱ्या ऐकल्या?
हो.
वावराला लावाले.
15,000 रुपये बकरीनं जरा केवढ्याच्या होते सहा बकऱ्या झाल्या.
90,000च्या. हो.
सोयाबीन किती भर?
हो, आता कठीणच. म्हणजे सहा होत नाही का घेणं वापस?
सहा शेपूट नाही घे, पिलूही नाही घेणं होत.
8 क्विंटल होते.
कठीण कार्यक्रम दिसून राहिला.
मग या सरकारनं फाशी घ्यायचा टाइम आणला.
हो काय? आता काय करा आता?
आता लेकरं बाहे जगवाव का या लोकांची लावगिरी द्याव?
कठीण आहे. जाऊ द्या ना, कर्जमाफी होते म्हणते मिरगातनी.
हो, होते ना.
काय करते हो कर्ज माफी?
देते देते एक तारीख. अरे बाबा,
काऊन, सरकारवर भरोसा नाही का?
नाही, कवडीचाही भरोसा नाही आपला.
बरं नाही, मी काय म्हणतो, नाही दे
हा,
हा, कवडीचा भरोसा नाही याच्या.
ना, भरता काय तुम्ही?
सरकारवर भरोसा नाही?
नाही नाही नाही.
सरकारने तारीख दिली ना.
कायची तारीख दिली? आपलेच घेऊन राहिला ना, आपल्याला परत करून राहिला तो. हा, कामाची गोष्ट आहे काय?
बरोबर. हो.
आपल्याला वाटते भल्ला देऊ राहिला सरकार.
सोयाबीनचे भाव पाहिजे होते राजू, आहे ना?
मग 6,000 रुपये पाहिजे सोयाबीनचे भाव.
6,000 रुपये. पण तुमच्या सहा बकऱ्या गेल्या म्हणता इकलेले वावरात.
सहा सहा केलेच ना, एक किलोही घेणं नाही होत याच्यात.
90,000च्या काही घेणं नाही होत.
मग 1,30,000 रुपये खर्च आला सोयाबीन.
कठीण आहे राजू.
काय घेणं होते?
कर्जमाफी तरी झाली पाहिजे. आता हे भेटले असेल ना अतिवृष्टी.
ते काय मला सांगा ना तुम्ही, 4 आणि 5 हजारात कास्तकाराची काय काय दलिंद्री दूर होते का?
अहो, अतिवृष्टी 8,000 का काही आले का तुमचे?
हो, 8,000 रुपये, कोणाले 5,000, कोणाचे 3,000.
आले का?
मी अजून काढून आणले नाही.
हो का? हो, पण ते काय भरती नाही भरत.
असं आहे भाऊ, भरतीच नाही.
आपल्याला भावच पाहिजे.
भाव पाहिजे.
तुमचं म्हणणं हेच आहे ना?
अरे आमच्या मालाले भाव द्या ना, तुमचा रुपया देऊ नका आम्हाला.
हे बरोबर आहे.
काही तुमच्या पैशाचं काम नाही आम्हाला.
आपल्याला भावच पाहिजे रे.
आवाज आवाज नाही.
पाय ना, सहा बकऱ्या गेल्या म्हणते ना माणसाच्या.
मग
सहा बकऱ्या विकल्या म्हणते शेतीसाठी. हे रिअल परिस्थिती सांगून राहिला माणूस.
पिलूही नाही घेणं होत ना, 1000 रुपयाचं पिलूही नाही घेणं होत.
अरे झालं का? अरे सहा बकऱ्या वावराला विकल्या असन, बाकीचा तर खर्च लागला तर त्यांना घरादारात मी हा?
आता घरी काय खाव आणि काय करा?
अशी आहे सत्य परिस्थिती आहे. सरकारनं भाऊ फक्त भाव द्यायला पाहिजे, चार पैसे वाढून काही गरज नाही आपल्याला कर्जाची, काही कर्जमाफीच.
काय कामच नाही आपल्याला. काय भीक मागा लागते सरकारले? आमच्या मालाले भाव द्या ना.
बरोबर आहे राजू. बरं घ्या, हिंमत हरायला नाही पुरत आता.
नाही, तसं आता ते चालूच आहे. हिंमत हराले पुरते काय?
पिढ्यान पिढ्यात चालू आहे आपलं.
मग काय तर कास्तकाराच्यात मग आहे.
हा हो राजू, परिस्थिती खरी आहे काकांना सांगितलेली.
हा? मोदीले विचारा बरं तुम्ही, मिरच्या कुठं लागते म्हणा मिरच्याच्या झाडाले.
100% परिस्थिती खरी आहे भाऊ. सहा बकऱ्या ऐकल्या म्हणते शेतीले लावाले.
बरं का नाही?
सहा काय, एक किलो घेणं नाही होत म्हणते, बाकीचं देणं घेणं असेल तेव्हा.
हो ना, अरे राहतेच ना माग देणं घेणं.
कर्जमाफीची गरज नाही आहे म्हणते, नाहीच आहे कोणत्या अतिवृष्टीची, फक्त मालाला भाव पाहिजे म्हणते.